Aajcha Dinvisheshच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आपणही जर सोने चांदीमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी उपयोगी आहे. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सोने हा एक असा धातू आहे ज्यामध्ये केलेली इन्व्हेस्टमेंट ही कधीही लाभदायकच ठरत असते, परंतु इन्व्हेस्टमेंट कधी करावी व कशात करावी हे सुद्धा फार महत्त्वाचे असते. मागील वर्षी म्हणजेच 2024 या वर्षी सोन्याने आपल्याला जवळजवळ 22 ते 25% रिटर्न दिलेले आहेत. यावर्षी ही सोन्याच्या भावावर सर्वांची नजर ही असणारच आहे. त्यासोबतच एक प्रश्न निर्माण होतो तो म्हणजे 2025 या वर्षामध्ये सोन्याचा भाव 90,000 रुपयांचा टप्पा ओलांडू शकतो का? 10 ग्रॅम सोन्याचे भाव 2024 या वर्षी 79,000पर्यंत पोहोचले होते, तर हेच भाव 1 जानेवारी 2024 रोजी 63,000 रुपयांच्या दरम्यान होते. कमोडिटी मार्केटच्या एक्सपर्टच्या अंदाजानुसार 2025 मध्ये सोन्याच्या दरात तेजी राहू शकते अशी संभावना आहे. जागतिक क्षेत्रातील राजकारण व राष्ट्रीय बँकांकडून चालू असलेली सोने खरेदी हे त्याचे कारण असू शकते, परंतु US president Donald Trump यांच्या पॉलिसीवरही आता मार्केटची दिशा अवलंबून असणार आहे. जानेवारी 2025 मध्ये सोन्याचे भाव हे पुढील घटकांवर अवलंबून असणार आहे, ज्यामध्ये US फेडचे रेट कट, US मध्ये असलेले इन्फ्लेशन, जिओपॉलिटिकल टेन्शन ज्यामध्ये रूस युक्रेनमधील तणाव या घटकांवर संपूर्ण जागतिक मार्केटची दिशा ठरणार आहे आणि त्याचा प्रभाव हा सोने आणि चांदीवरही होऊ शकतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया 14 कॅरेट पासून. 14 कॅरेट 1 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत 4490 रुपये, तर 10 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 44,910 रुपये. 18 कॅरेट, 18 कॅरेट 1 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत 5758 रुपये, तर 18 कॅरेट 10 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत 57,577 रुपये. 22 कॅरेट, 22 कॅरेट 1 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत 7032 रुपये, तर 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 70,320 रुपये. 24 कॅरेट, 24 कॅरेट 1 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत 7,677 रुपये, तर 24 कॅरेट 10 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत 76,769 रुपये. पुढे चांदीचे भाव. चांदीचे आजचे भाव आहेत 86,907 रुपये. 999 शुद्धतेच्या 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 86,907 रुपये. पुढे आपण शुद्धतेनुसार 10 ग्रॅम सोन्याचे भाव हे पाहणार आहात, ज्यामध्ये 999 शुद्धतेच्या सोन्याचे भाव आहेत 76,769 रुपये. 995 शुद्धतेचे सोन्याचे भाव आहेत 76,462 रुपये. 916 शुद्धतेचे सोने आहे 70,320 रुपये. 750 शुद्धतेचे सोने आहे 57,577 रुपये. 585 शुद्धतेचे सोने आहे 44,910 रुपये. तर 999 शुद्धतेची चांदी आहे 86,907 रुपये. आपण आता आपल्या स्क्रीनवर मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव हे पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की सोन्याच्या भावामध्ये कशा प्रकारे चढउतार ही होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.